तर आज मतदानाच्या पार्श्वभूमीवरती खेड तालुक्यामध्ये मोक्याच्या ठिकाणी विविध पक्षांनी आपले बूथ लावलेले आहेत. तरी उमेदवार संजयराव कदम यांच्या बूथवरून त्यांनी थेट संवाद साधलाय.
दोनशे त्रेसष्ट दापोली खेड मंडणगड विधानसभा मतदारसंघामध्ये खेड तालुक्यातील भरणा या मतदान केंद्रावरती मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांच्यामध्ये उत्साह आहे. मोठ्या संख्येने मतदार मतदान करत असताना भरणे येथील महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे बूथ आहे त्या बूथवर आलो असताना असताना मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत. कार्यकर्त्यांच्या त्यातला असला उत्साह मतदार प्रत्येकजण खुणावून सांगतोय की ते मशाललाच मतदान करायचं आणि हा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळपर्यंत मतदान होईल. मुंबईवरून या ठिकाणी मतदार या ठिकाणी येत आहेत आणि मग एकंदरीत मतदारांचा उत्साह पाहिल्यानंतर संध्याकाळीच आज विजयाचे फटाके वाजले जातील आणि तेवीस तारखेला गुलाल हा महाविकास आघाडीचा मशालीचा गुलाल सगळ्यांना पाहायला मिळेल.